चालू झालं नाही.
असं कसं होईल?
दररोजचा आहे आणि ते बी त्याचा फोन आहे.
हे आमच्या जगाच्या मालकाच्या दारात सकाळ सकाळी भाविकांची गर्दी, बिन सांगता, बिन SMS ची, बिन इंटरनेटची. जगात एकच इंटरनेट आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. श्री स्वामी समर्थ. आपसुक खिशात हात जाणं ह्याला तर म्हणते ती. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सुख समर्थ.
घोडं येते, घोडं जास्त आहेत, घोडं जास्त नाही सांगितलंय. म्हणजे कोण पण विचारलं द्या नाही अजून कोण.
लवकरच आहे सुनबाई घरात.
आमच्या जगाच्या मालकाचं घर, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचं निवासस्थान, जन्मस्थान. बघा मित्रांनो, अजून वास्तू तशीच आहे, जुन्या काळातली 3 फुटाच्या भिंती. दोन चौकटी तशाच आहेत अजून. आतलं परिसर तुम्ही बघितलंच आहे, आहे त्या कौलातच आहे अजून.
बघितलं की गेला घ्या.
Glass glass.
काय?
आंबेल गेलं पुढे.
कुठं आहे ग्लास? कुठे आहे?
विचारतो मी.
ग्लास कुठे आहे?
तिथे तिथे.
चला, हे आमच्या गावची सगळे आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. तोंडका. चला, गावलं का?
नाही.